अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं थकबाकी असणाऱ्या मालमत्ताधारकांच्या नावाचे फलक शहरामधील विविध चौकामध्ये लावण्यात आले आहेत. थकीत कर वसुलीसाठी महापालिकेनं गेल्या वर्षभरात मालमत्ता जप्तीची कारवाई केली. वर्षाअखेरीस शास्तीत 75% माफी देखील दिली. तरी देखील थकबाकीदारांनी कर भरण्यासाठी कानाडोळा केल्यानं अखेर अहमदनगर महानगरपालिकेनं कर बुडव्यांच्या नावाने फ्लेक्स शहरामधील चौका चौकामध्ये लावले आहेत. महानगरपालिकेनं आतापर्यंत 84 कोटी रुपयांची थकबाकी वसूल केली आहे. मात्र अजूनही करोड रुपये मालमत्ताधारकांकडे थकलेले असून अनेक वेळा संधी देऊनही थकीत कर भरला जात नसल्यानं नागरिकांनी कर भरून महापालिकेला सहकार्य करावं, अन्यथा पुढील काळात कडक कारवाई केली जाईल, असं आवाहन महानगरपालिकेचे उपायुक्त सचिन बांगर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सचिन बांगर, उपायुक्त, अहमदनगर महानगरपालिका. अहमदनगर महानगरपालिकेतर्फे आत्तापर्यंत जवळपास 46 कोटी रुपयाची वसुली करण्यात आलेली आहे. संपूर्ण थकबाकीचा विचार करता अजूनही मोठ्या प्रमाणावर थकबाकी नागरिकांकडे शिल्लक आहे. याद्वारे मी नागरिकांना जाहीर आवाहन करतो की यापूर्वीही नागरिकांना वेळोवेळी शास्तीमध्ये माफी दिलेली आहे, तसेच वेगवेगळ्या माफी देखील देण्यात आलेली आहे. तरी देखील बरेचसे नागरिक हे कर वसुलीचा भरणा करत करत नाहीत. तरी यापूर्वी आम्ही सर्वांना वेळोवेळी सूचना केलेली आहे, परंतु ही अंतिम सर्वांना जाहीर विनंती करण्यात येत आहे की सर्व नागरिकांनी आपला जो कराचा भरणा आहे तो तात्काळ भरणा करावा, अन्यथा आमच्या सर्व वसुली विभागातील कर्मचाऱ्यांना जप्तीच्या कारवाई असतील किंवा या संदर्भातील कर वसुलीच्या ज्या कडक कारवाई आहेत त्या करण्याच्या सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने मोठमोठे थकबाकीदार, बऱ्याच दिवसापासून ज्यांनी थकबाकी भरलेली नाहीत असे मालमत्ताधारक यांचे नोटीस बोर्डवरती आपण यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि आता या मात्र यापुढे सर्व प्रकारच्या कारवाया करून वसुली करण्याच्या सूचना सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तरी शहरातील सर्व नागरिकांना विनम्र आवाहन करतो की आपला जो काही कर आहे तो कराचा भरणा वेळेत करा आणि कारवाई टाळा व महानगरपालिकेत सहकार्य करा. धन्यवाद.
महानगरपालिकेने लावलेल्या थकबाकीदारांच्या नावामध्ये अनेक मोठमोठ्या लोकांचा समावेश आहे. मार्च एंड असल्यामुळे मनपाने जास्तीत जास्त वसुली व्हावी अशा पद्धतीने बॅनर लावले आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.